राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. नियमित कर्जदार शेतकऱ्यांना मोठा दिलासा. जिल्हा बँकेने सोसायटी पातळीवरील वसुलीची अट केली शिथिल. सोसायटी आता संचालकांचे हमीपत्र घेणार. उन्हाळ कांदा दर हजार रुपयांवरती, शेतकरी चिंतेमध्ये. बांगलादेशातील निर्यात झाली ठप्प आणि अवकाळी पावसाचा सुद्धा फटका. सध्या उन्हाळी कांद्याचा हंगाम सुरू असतानाच लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे दर गडगडले आहेत. सरासरी दर थेट केवळ एक हजार रुपये प्रति क्विंटलवर आल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही भरून काढणे आता कठीण झालेले आहे. चांदवड परिसरातील नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा. अवकाळी गारपीटग्रस्त भागांची आमदार डॉक्टर आहेरांकडून पाहणी. नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळीने चौदा हजार शेतकरी बाधित झालेले असून तीन हजार तीनशे सात हेक्टरवरील मोठे नुकसान झालेले आहे. पाच दिवसांपासून अनेक भागांमध्ये हजेरी लागलेली असून शेतकरी हवालदिल झालेले आहेत. यामध्ये आंबा कांद्याला सर्वाधिक फटका बसलेला आहे. विद्यार्थी तसेच पालकांना दहावी निकालाची प्रतीक्षा लागलेली असून एकोणीस मे पासून ऑनलाईन प्रोफाईल सुरू होणार. अकरावी प्रवेशाचे वेळापत्रक सुद्धा जाहीर होणार. शेतकऱ्यांना वेळेमध्ये बियाणे तसेच खते उपलब्ध करून द्या, आमदार संजना जाधव यांच्या सूचना. कन्नड येथे तालुकास्तरीय खरीप नियोजन बैठकीमध्ये देण्यात आल्या सूचना. मानधनासाठी निराधारांची हेळसांड, चौकशीसाठी तहसील बँक ग्राहक सेवा केंद्रांमध्ये लाभार्थ्यांच्या चकरा. युद्धजन्य परिस्थितीमुळे कर्जमाफी आंदोलन स्थगित करण्यात आले. जिल्हा काँग्रेस कमिटीचे शनिवारचे आंदोलन रद्द करण्यात आले. तुम्ही फार्मर I डीच काढला नाही, मग खते तुम्हाला कसे मिळणार? पहिल्यांदाच आधारला पर्याय म्हणून फार्मर I D. कृषी गणनेनुसार दोन लाख शेतकरी प्रक्रियेबाहेर. आता शेतकऱ्यांना भरावा लागणार पूर्ण प्रीमियम. खरीपामध्ये दोन, रब्बीमध्ये दीड तर कापसासाठी पाच टक्के प्रीमियम. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यावरती शिक्कामोर्तब झाल्याने आता शेतकऱ्यांना विमा योजनेमधील पीक न्याय हप्ता भरावा लागणार आहे. खरीपामध्ये दोन, रब्बीमध्ये दीड व नगदी पिकांसाठी पाच टक्के अट असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड आता सहन करावा लागणार आहे. खरीप हंगामामधील धानाचा बोनस मिळणार तरी कधी? नवीन हंगाम तोंडावरती प्रति हेक्टर वीस हजार रुपयांची केली होती घोषणा. राज्य सरकारने धानाला प्रति हेक्टर वीस हजार रुपयांचा बोनस देण्याची घोषणा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये केलेली होती. याला दोन हेक्टरची मर्यादा ठेवण्यात आलेली होती. तसा अध्यादेश सुद्धा सरकारने काढलेला होता. दोन हजार पंचवीसचा खरीप हंगाम तोंडावरती आलेला असून नागपूर जिल्ह्यातील धान उत्पादकांना अद्याप सुद्धा बोनसचा एक रुपया देखील मिळालेला नाही. आधारभूत धान खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा. एक मे पासून धान खरेदी अपेक्षित. तळोधी परिसरातील एकशे अडतीस गावांमधील उन्हाळी धान पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आलेले असून शिवारामध्ये पथक दाखल झालेले आहे. उपस्थित राहण्याचे आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे. उन्हाळी धान मळणीला प्रारंभ झालेला असून मात्र खरेदी केंद्र बेपत्ता आहे. खरीपाप्रमाणे फसगत नको, शेतकऱ्यांच्या अपेक्षा. भंडारा जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार नऊशे तेवीस हेक्टरवरील धान पिकाला प्रतीक्षा.
बंधाऱ्याच्या अर्धवट कामांमुळे पिकांना नुकसानीची भीती. लेंडी नदीवर कोल्हापुरी बंधाऱ्याचे दोन महिन्यांपासून काम बंद, शेतकऱ्याचे प्रशासनाला साकडे. बनावट मस्टर, गाय विहिरी, मनरेगातील बोगस बिल. परभणी येथे तर सगळीच बनवाबनवी. कागदावरील विहिरीचा शेतकऱ्यालाच नाही पत्ता. प्रकार उघडकीस आल्यावरती उडाला गोंधळ, चौकशीचे दिले आदेश. मध्यवर्ती बँकेमध्ये कॅश मिळत नसल्याने शेतकरी झाले हैराण. दहा कोटीची गरज असताना प्रत्यक्षामध्ये एक ते दोन कोटी रुपयांचाच होतोय पुरवठा. केज तालुक्यामध्ये साठ टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे. सरसकट पीक विमा देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. यामध्ये एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहे. बाराशे तीस शेतकऱ्यांचे पावणे पाच कोटी रुपये थकले, कोण आहे जबाबदार? प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना दोन वर्षांपासून शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याची प्रतीक्षा. केंद्र व राज्याकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेत सहभागी झालेल्या बीड जिल्ह्यामधील बाराशे तीस शेतकऱ्यांचे चार कोटी ऐंशी लाख रुपये अनुदान थकीत आहे. प्रत्येक वर्षी सहभागी लाभार्थ्यांना अनुदान मिळणे हे अपेक्षित आहे. मात्र दोन हजार तेवीस चोवीस मधील अनुदान अद्यापपर्यंत सुद्धा दिलेले नाही. अनुदान मिळण्याची प्रतीक्षा असून याला जबाबदारी तरी कोण आहे, असा सवाल शेतकरी वर्गामधून उपस्थित केला जात आहे. भारत पाकिस्तानमध्ये तणावाचा शेतीमाल निर्यातीला मोठा फटका, निर्यातदारांची आता चिंता वाढली. कृषी अधिकाऱ्यांच्या कथित कंपन्यांची चौकशी सुरू. चौकशीची जबाबदारी कृषी संचालकावरती आलेली असून अवेर सचिवांच्या आयुक्तांना पत्र. तांदळाच्या दरातील घसरणीला लगाम, भारताची आता निर्यात वाढणार. प्रवासी विमानांना ढाल बनवतोय पाकिस्तान. कर्नल सोफी यांनी पुढे आणला पाकिस्तानचा चेहरा. तुर्कीचे सोंगर ड्रोन वापरून सुरू आहेत भारतावरती हल्ले. पाकिस्तानच्या सव्वीस ड्रोन हल्ल्यांचा लक्ष्यभेद. अंधार होताच बारामुल्ला ते भुजपर्यंत ड्रोन अटॅक. सीमेवरती तोफांचा मारा. भारतीय सैन्याने दिले जोरदार प्रत्युत्तर. नागरिकांनो घाबरू नका, पेट्रोल डिझेल तसेच गॅसचा देशामध्ये पुरेसा साठा उपलब्ध आहे. अफवांवरती कुणीही विश्वास ठेवू नका. पेट्रोलियम कंपन्यांचे नागरिकांना आव्हान. पंपांवरती अनावश्यक गर्दी करू नका. अधिकाऱ्यांच्या रजा रद्द. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वॉर रूम. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून राज्यातील सुरक्षा तसेच सज्जतेचा आढावा. राज्यभरामध्ये मॉक ड्रिल करणार. सायबर हल्ले रोखण्यासाठी ऑडिट करा. प्राधान्यक्रम भरण्याची मुदत संपली, आता निवड यादीकडे लक्ष. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा. राज्यामधून भरती प्रक्रियेत सहभाग वाढला. सीमेजवळील राज्यामध्ये खबरदारी. प्रशासनाकडून चोवीस तास निगराणी. पुढील आदेशापर्यंत कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहे. पोलिसांचा पहारा आणखीनच कडक झालेला असून रुग्णालय व रुग्णवाहिकांना अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. रेल्वे सेवा प्रभावित असून नागरिकांना घरात राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. I P L आठवडाभर स्थगित. बी सी सी आयकडून माहिती. राष्ट्रहित सर्वात महत्त्वाचे. नवे वेळापत्रक योग्य वेळी देणार. अकोला जिल्ह्यामध्ये सहा हजार जन्मप्रमाणपत्र रद्द करण्याची कारवाई होणार सुरू. किरीट सोमय्या यांची माहिती. नऊ हजार अर्जांची पुन्हा होणार पडताळणी. फळबाग योजनेमधून शेतकऱ्यांना पाच कोटी रुपयांचे अनुदान. काय योजना आहे बघा. मनरेगामध्ये ज्यांना लाभ मिळत नाही त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना उपलब्ध ठरलेली आहे. यामध्ये सहा हेक्टरपर्यंत लाभ व शंभर टक्के अनुदान मिळत आहे.
बाळापूर तालुक्यामध्ये गौण खजिन्यांची बिनधास्त चोरी, महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष, तपासणी पथकाकडे ना वाहन ना पोलिसांची साथ. ई पीक पाहणीसाठी पंधरा मे पर्यंत नोंदणी अनिवार्य आहे. योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणीमध्ये पिकांची नोंदणी करणे आवश्यक आहे. याकरता दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकरी स्तरावरून ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे पिकांची नोंदणी करणे अनिवार्य असणार आहे. अकोला तालुक्यामधील अठरा हजार शेतकरी योजनांपासून वंचित राहणार. सदतीस हजारांवरती शेतकऱ्यांनी काढला फार्मर I D, उर्वरित शेतकऱ्यांचे दुर्लक्ष. भुईमुंगाच्या ओलसर दाण्यावरती बुरशीचा धोका, उत्पादन आणि आरोग्यावरती परिणाम होण्याची शक्यता. केवळ दोनच दिवसामध्ये नोंदवली शेकडो नियमबाह्य खरेदी खते. नांदुरा दुय्यम निबंधक कार्यालयातील प्रकार, नियमबाह्य दस्तनोंदणीचा भडका, चौकशीचे आदेश. मुख्यमंत्री सहायता कक्षाचे काम सुरू, पहिल्याच अर्जाला एक लाख रुपयांची मदत. मुख्यमंत्री सहायता निधी गरजवंतासाठी आधारवड, प्रशासनाकडून होते अर्जावरती तात्काळ निर्णय. वाढत्या उन्हामुळे दुग्ध उत्पादकांची चिंता वाढली, उत्पादनामध्ये मोठी घट, हिरवा चारा व गोठे थंड ठेवण्याची आता गरज असणार. ऐन खरीप हंगामाच्या तोंडावरती कृषी सहाय्यकांचा एल्गार, ऑनलाईन कामकाजावरती बहिष्कार, पंधरा मे पासून करणार बेमुदत कामबंद आंदोलन. दोनशे रुपये द्या आणि तलावाच्या भिंतीजवळचा सुद्धा गाळ न्या, चिखली साठवण तलावातून गाळ उपसा सुरू, धोका वाढला, प्रशासनाचे दुर्लक्ष. आता मिळणार हक्काचे घर, पीएम आवास योजनेअंतर्गत सर्वेक्षणास सुरुवात झालेली असून गरजूंना पंधरा मे पर्यंत करता येणार नोंदणी. यंदाच्या खरीपामध्ये चार पॉईंट एक लाख हेक्टरवरती होणार पेरणी, प्रस्तावित बदलानुसार बियाण्यांचे नियोजन. नाशिक जिल्ह्यामधील चारशे बत्तीस गावांमध्ये टँकरच्या फेऱ्या, अकरा तालुक्यांना होतोय पाणी पुरवठा, महिन्याभरामध्ये वाढ होणे शक्य. नाशिक जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवरून दहा हजार मृतांची नावे हटणार, धान्य दुकानामध्ये करा नोंदणी. जायकवाडीसह पर्यटन स्थळे हाय अलर्टवरती. जायकवाडी धरण क्षेत्र बंद असून सायरन यंत्रणा कार्यरत आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर जिल्हा प्रशासन सज्ज झालेले असून स्लीपर सेल व गुप्तचर यंत्रणाचे अत्यंत बारीक लक्ष आहे. जिल्ह्यामध्ये मॉकड्रिलची तयारी सुरू असून I S एमचा पुढाकार आहे. आज सर्व यंत्रणाची गोपनीय बैठक संपन्न होणार आहे. चिकूने रसराज आंब्याच्या हंगामात सुद्धा आपली जागा राखली. छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊशे नऊ हेक्टर क्षेत्रावरती लागवड, दहा हजार चारशे छप्पन टन उत्पादन झाले. राज्यामध्ये बँक शाखा वाढल्या, एटीएमची संख्या घटली. दोन वर्षामध्ये सहाशे त्र्याण्णव नव्या शाखा ओपन झाल्या व आठशे चौसष्ट एटीएम बंद झाले. अधिकाऱ्यांची थिअरी आणि शेतकऱ्यांचे प्रॅक्टिकल, शेतीला देईल उभारी. खरीप हंगामापूर्वी शेतकरी कार्यशाळेतून मार्गदर्शन. माजलगाव धरणातून होतोय बेसुमार पाणी उपसा, कारवाई कोण करणार? नदीपात्रातून देखील उपसा. शेतकऱ्यांना जादा दराने बियाणे खते विक्री करू नये, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी दिल्या सूचना. खताची लिंकिंग होणार नाही याबाबत सुद्धा सूचना जारी करण्यात आल्या.
चौकशी समितीची नेमणूक करण्यास मुहूर्त लागेना. सिंचन विहीर मंजूर प्रकरण दप्तर दिरंगाईवरती कारवाई कधी होणार? दिव्यांग लाभार्थ्यांनी राखीव निधीसाठी अर्ज करावे, सीईओ मनोज उकरडे यांचे आवाहन. दिव्यांगाच्या पाच टक्के निधीचे वितरण होणार. संदेश आला तर आम्ही तयार आहे. तीन पाच वर्षामध्ये सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांची प्रशासनाकडे संपर्कासह यादी. केदारनाथ, बद्रीनाथ, वैष्णोदेवी देवदर्शन यात्रा पुढे ढकलल्या. आता शेतीच्या खरेदीसाठी मोजणी नकाशा आवश्यक आहे, शासनाचे परिपत्रक. औसा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये व्यवहार ठप्प.